वडणगेसह 20 गावचा महानगरपालिकेत समाविष्ट होऊ नये म्हणून सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती यांच्या वतीने अनेक निवेदने, अनेक धरणे, उपोषण, अनेक मिटिंग घेऊन सरकारला नेहमीच ग्रामीण जनतेच्या भावना पोहोचवण्याचे काम केले आहे. वडणगेसह 20 गावे हद्दवाढमध्ये समाविष्ट करू नये असे हद्दवाढ विरोधी कृती समिती यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, माननीय आमदार, खासदार यांना निवेदन देऊन महानगरपालिकेत ही 20 गावे समाविष्ट व्हावी म्हणून सर्वपक्षीय Kolhapur हद्दवाढ कृती समिती यांच्या वतीने नेहमीच मंत्री महोदय यांना तगादा लावला जातो. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना 20 गावचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी सांगितले, अगोदर महानगरपालिकेचा विकास करा आणि मग आमच्या 20 गावचा विचार करा. आमच्या ग्रामपंचायती सक्षम आहेत असे 20 गावच्या ग्रामस्थांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले. आमचा नेहमीच महानगरपालिका हद्दवाढीस विरोध असणार. आम्हाला हद्दवाढमध्ये यायचं नाही. आमच्या ग्रामपंचायत आमच्यासाठी आमच्या गावातील सर्व सुविधा देत असताना महानगरपालिकेत कशासाठी यायचे असे लोकातून बोलले जाते. वडणगेच्या लोकनियुक्त सरपंच संगीता शहाजी पाटील यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले, माझ्या कर्तबगारीत वडणगेतील सर्वच विकास झालेला आहे. डांबरी रस्ते, सर्व गटर्स, नेहमीच चावीला पाणी आणि यापुढे पण मी वडणगेचा विकास नक्कीच करणार. तसेच आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगले यांनी सांगितले, महानगरपालिकेचा सांडपाणी, कचरा उठाव यासह अनेक मोठे प्रश्न आहेत. उपनगराचा विकास नाही, उपनगरात काहीही सुविधा नाहीत. अशी बिकट परिस्थिती शहराची असताना आमची 20 गावे समाविष्ट करू नयेत. आमच्या 20 गावचा नागरी विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून पहिला विकास करा आणि मग आम्ही विचार करू. जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत आम्ही महानगरपालिकेत येणार नाही. आमच्या ग्रामपंचायत आम्हाला सक्षम आहेत असे 20 गावचे सरपंच, उपसरपंच, हद्दवाढ विरोधी कृती समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्मानित सदस्य यांनी सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
मी Satark Live News, करवीर तालुका प्रतिनिधी ज्योतिराम घोडके. आज वडणगेमध्ये Kolhapur महानगरपालिकेमध्ये आपला गाव समाविष्ट होऊ नये यासाठी बंद पाळण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर आज संतोष आसोले साहेब आपल्या या वडणगेच्या बंदला सहभागी होऊन त्यांच्या माध्यमातून त्यांचा एक सलूनचा व्यवसाय बंद ठेवून या महानगरपालिकेच्या बंदला विरोध दर्शवतात. त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया बघूया काय आहेत.
आज जे वडणगेमध्ये उत्स्फूर्तपणे पाळलेला हा बंद खरोखर मनाचा काय मनापासून पाळलेला आहे आणि सर्व गावकऱ्यांना हे नको आहे. का नको आहे? कारण गेली अनेक वर्षे झाले Kolhapur हद्दवाढ हा विषय कृती समिती घेत आहे, पण आमच्या वडणगे कृती समितीने हा हद्दवाढ विरुद्ध आम्ही कंप्लीट 20 गावांनी नोंदवलेला आहे. आणि विरुद्ध हा का होतोय? कारण Kolhapur मध्ये गेली अनेक वर्षे झाले त्यांना स्वतःचा वडण Kolhapur चा विकास करता आलेला नाही आणि ते आमच्या 20 गावातून काय विकास करणार आहेत? कारण परवाचीच गोष्ट घेतली तर थोडासा पाऊस झाला एक दिवस तर त्यांना नदी नालं साफ करता आलं नाही नालं, आणि ह्या नाल्यातून प्रत्येक लक्ष्मीपुरी असो, शाहूपुरी असो किंवा अन्य कुठलेही बापड कॅम्प असो, अनेकांच्या दुकानातनी पाणी जाऊन अतिशय नुकसान द्यायला आहे. ह्यांना स्वतःचं नालं वगैरे साफ करता येत नाहीत. आणि आम्ही ग्रामीणमध्ये आम्ही व्यवस्थित आहे, आमचा दुग्ध व्यवसाय आहे, कोंबडी पालन ते व्यवस्थित चाललेलं आहे आणि ह्याला कुठं ते गालबोट नको आणि असंच चाललेलं आमचं सुखी समाधानी आम्ही आमचं गाव नांदत आहे आणि ह्याला आमचा पूर्ण विरोध आहे. एवढंच बोलून मी थांबतो.
धन्यवाद संतोष. मी Satark Live News वडणगेहून ज्योतिराम घोडके, वडणगे.